सगळ्या विद्यार्थ्यांचा जोश फार मोठ्या जोरात आहे. आज आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली येथे लांब उडी ही स्पर्धा, या स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवी येथील जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांची फार चुरशीची अशी स्पर्धा आहे. आणि या स्पर्धेचं इकडे मूल्यांकन करणार आहेत आमचे होडी सर. हातामध्ये कागद पेन घेऊन आहेत. इथे 7 फूटपासून तर 13 फुटापर्यंत प्रत्येक रेषा काढलेल्या आहेत. आणि जिथे लाँग जम्प करायची आहे ती जागा अगदी छान आहे. रेताड जागा असल्यामुळे इथे काही जखम पण होणार नाही. आणि सगळे विद्यार्थी तयार आहेत. इकडे आमचे विद्यार्थी पण आहेत त्यांना चेअरिंग द्यायला. इकडे विद्यार्थिनी आहेत. इकडे आमच्या सयाम मॅडम, पेरगार मॅडमसुद्धा आहेत विद्यार्थ्यांचा जोश वाढवण्यासाठी. सगळे विद्यार्थी स्पर्धक म्हणून तयार आहात का? ओके, सगळ्यांचा जोश फार मोठा. बघूया या स्पर्धेमध्ये कोण विन ठरतो. नंबर 1 कोणाचा आहे? ओके, दानिशपासून आपण सुरुवात करूया. दानिश फुलबांधे, आमचा CWSNचा विद्यार्थी. तिथंच थांब, त्याला त्या लाईनमधून वेगानं धावत पाठवा. आणि सगळा आपण नियम सांगितलेला आहे की इथे जी रेषा दिलेली आहे ती रेषा, त्या रेषेच्या अलीकडून आपल्याला लाँग जम्प करायची आहे इथपर्यंत. जो जास्तीत जास्त लांब उडी मारेल तो विनर म्हणून आपण घोषित करणार आहोत. ऑलिम्पिक खेळ सध्या सुरू आहेत पॅरिस येथे, बरोबर? कुठे सुरू आहेत? पॅरिस. कुठे सुरू आहेत? ओके, तिथे सुद्धा हा एक खेळ प्रकार फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय आहे. बघूया आमच्या शाळेतील विद्यार्थी कदाचित काय होईल की कदाचित हे सुद्धा ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकतील, जर आम्ही लहानपणापासून अशा स्पर्धा जर त्यांच्या आयोजित केल्या तर. इकडे आमच्या विद्यार्थ्यांचा जोश वाढवण्यासाठी आमच्या खिचडीवाल्या ताई, शीतलताईसुद्धा आहेत. छान सकस आहार देऊन त्यांना ताजेतवानं केलेलं आहे, धष्टपुष्ट केलेलं आहे. बघूया किती धष्टपुष्ट झालेले आहेत आमचे विद्यार्थी. तर सुरुवात करूया. अगदी सुरुवातीला येतोय दानिश फुलबांधे. 1, 2, 3, स्टार्ट. नाही, नाही, फेल झालेला आहे. आमचा CWSNचा विद्यार्थी आहे, क्वालिफाय झालेला नाही. Second number, come on. Very good. किती आलाय sir? Okay, 8 feet. Okay, okay, very good, good performance.
वाव, किती आहे? बापरे, 8, 9, 10, नाही नाही, तिथे नाही, शेवटचा आहे तो. 7, 8, 9, 10, 10.5, 10.5 फूट. Very good. चला नेक्स्ट, कमान मॅन. वा, नाही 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 नाही, फक्त 8 फूट, 8 फूट. चला परत बघूया छोटा विद्यार्थी. आ शाबाश, किती आलाय? 10 फूट. वऱ्या बड्या बड्या बकअप. वाव, नाही, किती? 7, 8 फूट. प्रत्येकाची नोंद ठेवा सर. 7 आणि 8, 8, 8. आता 8वर आहे ना तो? Okay okay, सगळ्यांची नोंद ठेवा. कोण आहे नेक्स्ट? अरे रे, नाही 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 नाही, क्वालिफाय नाही, तू लाईन सोडला बेटा, लाईन सोडला. ओके चला वैष्णव, कमान. शाबाश, किती आलाय? नाही, तो बिलकुल लाईनवर आला ना तो. ओके चालेल. किती आहे सर? इथे आहे ना?
नाही, इथं पडला, इथं पडला.
नाही नाही नाही, इथे इथे, हे बघ, हे बघ, हे तुझे पाय दिसत आहेत. हा, किती किती आलाय हे? 11 फीट. सध्या टॉपेस्ट टॉपेस्ट रिझल्ट, 11 फूट. 2 गडी शिल्लक राहिलेत. चला 11च्या वर घ्या. अरे पा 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 पा, व्हेरी गुड. काय ना, जागा ठीक आहे, जागा ठीक आहे म्हणून बरं आहे. 9 फीट, 9 फीट. चला last last participant, come on Samar. नाही नाही नाही, 7 फीट. कोणाचं सगळ्यात जास्त आहे सर? कोण आहे सगळ्यात? 11 फीट कोण आहे? त्याचा फर्स्ट आहे. ओके, आणि सेकंड? सेकंड आर्यन. कोण आहे? ओके, वंश. चला हे दोघे जण विनर आहेत, स्वागत करा यांचं. Very good, very good.